श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराची स्थापना आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या बालस्वरूपातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. उद्याचा दिवस हा आपल्या प्रत्येक हिंदू धर्मीयांसाठी दिवाळी, गुढीपाडवा याच्यापेक्षा कमी नाहीये. म्हणजे उद्याच्या दिवशी दोन हजार चोवीस मधील आपली दिवाळी आणि गुढीपाडवा आपल्याला साजरा करायचा आहे. उद्याचा दिवस आपल्या घरामध्ये कशा पद्धतीने साजरा करायचा, त्याचबरोबर तुम्हाला जर या अक्षदा मिळालेल्या असतील, बघा या अक्षदा आपल्याला मिळालेल्या असतील किंवा मिळाल्या जर नसतील तुम्हाला या अक्षदा, तर तुम्ही कशा पद्धतीने काय करू शकता हेही सांगणार आहे. आणि या अक्षदांबद्दल आपण खूप काही ऐकलं असेल, खूप काही वाचलं असेल, खूप काही बघितलं असेल, मग आपल्याला कुठेतरी कन्फ्युजन आहे की या अक्षदांचं नेमकं करायचं काय आहे, तर ते आपल्याला या निमंत्रण पत्रिकेमध्येच सांगितलेलं आहे काय करायचं हे मी तुम्हाला याच्यात जे दिलेलं आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे. सर्वात अगोदर आपण बघूया की याच्यामध्ये सांगितलं काय आहे की राम भक्तांना निवेदन काय केलेलं आहे ते आपण बघूया. विश्वभरातील श्री राम भक्तांना निवेदन. माता, भगिनी आणि बंधूंनो, येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार या शुभ दिवशी श्री राम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. या निमित्ताने अयोध्येत अभूतपूर्व आनंदाचे वातावरण असेल. तुम्हीही प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी घोषित वेळेपूर्वी तुमच्या गावातील, परिसरातील, कॉलनीतील मंदिरात शेजारच्या रामभक्तांना एकत्र करून भजन कीर्तन करावे आणि दूरदर्शन किंवा पडदा एल ई डी स्क्रीन लावून अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचा समारंभ समाजाला दाखवावा. शंख वाजवावे, घंटा वाजवाव्यात, आरती करून प्रसाद वाटप करावा. कार्यक्रमाचे स्वरूप मंदिर केंद्रित असावे. आपल्या मंदिरात असलेल्या देवी देवतांचे भजन, कीर्तन, आरती, पूजा इत्यादी करावे. त्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतील. संपूर्ण भारताचे वातावरण सात्विक आणि राममय होईल. प्राणप्रतिष्ठेचा समारंभ दूरदर्शनद्वारे थेट प्रक्षेपित केला जाईल आणि अनेक चॅनल्सद्वारे प्रसारित सुद्धा केला जाईल. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सूर्यास्तानंतर संध्याकाळी देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरासमोर दिव्यांच्या माळा लावून सजावट करावी. जगभरातील कोट्यावधी घरांमध्ये दीपोत्सव साजरा हो. आपणास विनंती आहे की प्राणप्रतिष्ठेनंतर प्रभू श्री रामलल्लांच्या दर्शनासाठी आपल्या सोयीच्या वेळी आपण सहकुटुंब क्षेत्र अयोध्येला यावे. निवेदक श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र.
बघा, म्हणजे ह्या ज्या अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला निमंत्रण पत्रिके सोबत एक निमंत्रण म्हणून दिलेलं आहे की हे तुम्हाला आम्ही निमंत्रण देत आहोत, या अक्षदा तुम्ही घ्या. दिनांक एक ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस हे अभियान अयोध्या येथे श्री रामललाचे दर्शन घेण्यासाठी अक्षदा देऊन निमंत्रण देण्याचे अभियान आहे. म्हणजे याच्यातच दिलेलं आहे बघा, अक्षदा देऊन निमंत्रण दिलं आहे आपल्याला की आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा आपण अयोध्येला जायचं आहे प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनासाठी आणि या अक्षदा ज्या आहेत आपल्याला तिथे अर्पण करायच्या आहेत. म्हणजे ती आपल्याला निमंत्रण कशाला दिले, अयोध्येला येण्यासाठी. मग या अक्षदा आपण आपल्या देवघराच्या आजूबाजूला पवित्र स्थानी तशाच ठेवू शकतो आणि जेव्हा कधी तुम्ही सहकुटुंब सहपरिवार अयोध्येला जाल त्यावेळी या ज्या अक्षदा आहेत त्या आपल्याला सोबत घेऊन जायच्या आहेत आणि अयोध्येला प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचे आहेत. एवढं साधं आणि सोपं आहे. आता हे जर शक्य नसेल की आता आम्ही तर बघा की आमचं म्हणजे विचार चालू आहे की माझ्या मुलीला आता जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील तर त्यावेळेस जाण्याचा एक म्हणजे चर्चा घरामध्ये एक विचार सुरू आहे. तर या अक्षदा ज्या आहेत त्या मी अशाच ठेवणार आहे आणि जेव्हा आम्ही अयोध्येला जाल तेव्हा मी त्या तिथे अर्पण करणार आहे. पण तुमचं जाण्याचा काही विचार वगैरे नसेल या वर्षभरात वगैरे तर तुम्ही काय करू शकता, घराच्या आजूबाजूला जिथे कुठे राम मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी या ज्या अक्षता आहेत त्या तुम्ही अर्पण करू शकता. हे दोन आपण करू शकतो, तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता उद्याचा जो दिवस आहे तो कशा पद्धतीने साजरा करायचा आहे, तर बघा आपल्याला काही गोष्टी न करण्यासाठी तर खूप काही कारणं असतात. आता जसं की बघा घरामध्ये मी आणि माझी मुलगीच आहोत, माझे मिस्टर जवळजवळ आता आठ दहा दिवस झालं ते ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर आहेत आणि अजूनही आठ दहा दिवस ते बाहेर आहेत. मग मी काय म्हणू शकेल की नाही मग मी उद्या तर करू शकणार नाही, मी लाइटिंग नाही लावू शकणार, मी हे नाही करू शकणार, मी ते नाही करू शकणार. सांगायचं म्हटलं तर खूप काही आहे, पण ह्याच्यातून पळवाट न शोधता आता मी म्हणजे आज तर माझ्या मुलीचं ॲन्युअल डे आहे, तिकडे जायचं आहे, मग उद्याच्या दिवशी दुपारपर्यंत सगळी लाइटिंग वगैरे लावणं, स्वतः सगळं करणं म्हणजे काय की हे मी स्वतः करणार आहे, बरे भलेही थोडासा त्रास होईल, कारण का हा जो दिवस आहे तो आपल्या प्रत्येकासाठी अभिमानाचा, म्हणजे पाचशे वर्षानंतर प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा जी आहे, राम मंदिर जे आहे ते याची स्थापना जी आहे तिथे होत आहे. त्याच्यामुळे सगळे कारण एकीकडे, प्रत्येकाच्या आयुष्यात बघा काही ना काहीतरी प्रॉब्लेम, काही ना काही गोष्टी आहेत, ते सगळं बाजूला ठेवा आणि उद्याचा दिवस जो आहे तो आपल्याला दिवाळी म्हणून साजरा करायचा आहे. फ्लॅट असेल, घर असेल, छोटं असेल, मोठं असेल, झोपडी असेल, बंगला असेल, आपण प्रत्येकाने आपलं मुख्य प्रवेशद्वार सुशोभित करायचं आहे. जे आपण दिवाळीला माळा वगैरे तोरण लावतो ते लावायचे आहे, दारामध्ये रांगोळी काढायची आहे. या दिवशी सकाळी सुद्धा दारामध्ये दोन्ही साईडला दिवे लावायचे आहेत. संध्याकाळच्या वेळी घरावर लाइटिंग, केशरी जो आपला झेंडा असतो तो झेंडा असेल झेंडा, फ्लेक्स असेल फ्लेक, आकाशकंदील असेल आकाशकंदील, आणि काहीच जर शक्य नसेल तर आपल्या गच्चीवर असेल, बाल्कनीमध्ये असेल, मुख्य प्रवेशद्वारात असेल, अंगणात असेल, दीप लावायचे आहेत. दीपोत्सव जो आहे तो आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला घंटानाद करायचा आहे, शंखनाद करायचा आहे, भजन असतील, रामरक्षा असेल किंवा प्रभू श्रीरामांचा नाम जप असेल, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम किंवा रामघोष असेल, हे जे काही तुम्हाला आपल्या आजूबाजूच्या राम मंदिरामध्ये जाणं शक्य असेल तर तिथे जायचं आहे. प्रसाद वाटप करणं तुम्हाला काही शक्य असेल तर ते करायचं आहे. म्हणजे अगदी हा दिवस जो आहे तो एक उत्सव म्हणून आपल्या प्रत्येकाला जो आहे तो आपण श्रीमंत असू द्यात किंवा गरीब असू द्यात, आपापल्या परीने हा जो दिवस आहे तो आपल्या प्रत्येकाला साजरा करायचा आहे. मी तुम्हाला स्पेशली असं काही नाही सांगणार की असंच करा, तसंच करा, तसंच करा. प्रत्येकाचा भाव वेगळा आहे, प्रत्येकाचा जो आपण म्हणतो की उत्साह असेल, प्रेम असेल ते वेगळं आहे. तर आपापल्या परीने जे काही करता येईल ते करा आणि हा जो दिवस आहे तो एक उत्सव म्हणून साजरा करा. श्री स्वामी समर्थ.